नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की राज्यामध्ये प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी नव्या नव्या योजनांची घोषणा होते, मात्र कर्ज 8 लाख कोटींवर गेलेलं असताना घोषणांच्या पूर्ततेसाठी निधी कुठून आणणार हा प्रश्न आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या अनुषंगाने आपण पाहतो की प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयावर, सेतू केंद्रावर प्रचंड गर्दी आहे. हा सगळा जो काळ आहे आणि या बहिणीला जर हे कळालं की आपल्या राज्यावरचं जे कर्ज आहे हे 8 लाख कोटीच्या वर जाते आहे, तर ती बहीण ही योजना मागेल का, हाही प्रश्न आहे. याही अंगाने आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्ट शासन जर अशा पद्धतीने करायला लागला की उद्या 3 महिन्यावर निवडणुका आहेत आणि वोट बँक कशा पद्धतीने आपण आपल्या अनुकूल केली पाहिजे, सगळ्या गोष्टी वोट बँकसाठी जर होत असतील तर त्या गैर आहेत. हा पिरियड शेतामध्ये पेरणी करण्याचा आहे. महिला ह्या त्यांच्याच कामावर उद्याची पेरणी होत असते आणि ह्या सगळ्या कामाच्या पिरियडमध्ये शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेशाचा काळ आहे आणि या काळामध्ये ही सगळी लोक काम सोडून संपूर्ण कुटुंब हे सगळे कागदपत्र जमा करण्यामध्ये व्यस्त आहे. एकीकडं नवं शैक्षणिक धोरण आपण NEP आणलेली आहे आणि त्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने आपण काय तरतूद केलेली आहे हेही पाहावं. एकीकडं शिक्षणाचा हे सगळं संक्रमण अवस्था निर्माण झालेली आहे. गावाकडं चला असं विद्यार्थी म्हणत आहे, या वर्गातून त्या वर्गात पुढे ढकलले जात आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त होय बा म्हणणारा आणि पक्षाचा झेंडा घेऊन मतदारांच्या प्रचाराच्या राज्यकर्त्यांच्या सभेला येणारा उमेदवार तुम्हाला, मतदार तुम्हाला हवा आहे काय, अशा पद्धतीने हे सगळं आणि घोषणांचा पाऊस होतो आहे. अंमलबजावणीचं काय, मागच्या काळामध्ये किती अंमलबजावणी झाली याचं सुद्धा आपल्याला मूल्यमापन करावं लागेल. सरकारने ज्या घोषणा केल्या, भाजपला केंद्रात एक हाती 10 वर्ष व राज्यामध्ये सुमारे 7.5 वर्षाची सत्ता मिळाली. महाराष्ट्रात तर डबल इंजिन सरकार, 2014 ते 19 ही 5 वर्ष, तर भाजपला राज्यातील शेतकऱ्यांचा विश्वास जिंकण्याची सुवर्ण संधी होती, पण त्यांच्या अनेक घोषणा केवळ कागदावरच राहिल्या. 2014च्या भाजपच्या जाहीरनाम्यात महाराष्ट्रातील महिलांसाठी माहेरचा आधार पेन्शन योजना तसेच वयोवृद्ध शेतकऱ्यांसाठी अन्नदाता आधार योजना अंमलात आणण्याचे आश्वासन दिले होते. काय झाले या योजनाचे? आपण कधी याचा विचार केलाय? आणि आपण जर ह्या योजना पाहत नसू आणि या योजनामध्ये आपल्याला वर्षाकाठी 18,000 मिळणार आहेत, किंवा 1500 रुपये खात्यावर पडणार आहेत, म्हणून त्याची कागदपत्र जमा करण्यासाठी आपण 1200, 1500, 1000 रुपये खर्च करत असू. सगळ्या दलालांचा सुकाळ सगळ्या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो आहे. तर आपण आपल्या राज्याचं, कारण कुठलीही बहीण भारतीय महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये भावाला कर्जबाजारी करून काही करून घेऊ असं म्हणत नसते. आणि हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे की आपल्या राज्याच्या विकासाचा दर काय राहिलेला आहे. आपण महाराष्ट्राचा विकसित राष्ट्रामध्ये समावेश व्हायचा तो आज कुठल्या स्थानामध्ये आहे, देशातल्या 28 राज्यामध्ये कुठलं स्थान महाराष्ट्राला आहे हेही आपण पाहणार आहोत का नाही, आणि मागच्या या योजनांचं काय झालं हेही पाहणार आहोत का नाही. निवडणुका 3 महिन्यावर आल्या म्हणून अशा काही योजनांचा पाऊस केला जायचा आणि अंमलबजावणीच्या दृष्टीने काही करायचं नाही असं काहीसं धोरण सरकारचं राहिले. आणि हे जर आपण समजून घेतलो नाही तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने आम्ही भारताचे लोक किंवा सार्वभौम जनता, जनता मतदार हा राजा आहे हे प्रत्यक्षामध्ये येणार नाही. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की आश्वासन न पाळणे, योजनेची अंमलबजावणी नीट न करणे, आयात निर्यात धोरणाबाबत केंद्र सरकारचा हेकेखोरपणा, त्यात महाराष्ट्र राज्याचा विचार नसणे, त्यामुळे राज्य सरकारवर शेतकऱ्यांचा विश्वास राहिला नाही, हे लोकसभा निवडणुकीच्या निकालातून मतदारांनी अधोरेखित केलेलं आहे. भाजपची ओळख गेल्या 10 वर्षात आश्वासने आणि घोषणा पूर्ण न करणाऱ्या जुमलेबाज पक्षामध्ये झालेली आहे. याचे अनेक दाखले आपल्याला देता येतील आणि हे लोकसत्तामध्ये तुषार गायकवाडनी अतिशय उत्कृष्टपणे मांडलेलं आहे, हे आपण वाचून पाहावं. आणि महाराष्ट्रामध्ये काय होते आहे म्हणजे 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान ही कर्जमाफी योजना आणली गेली. अंमलबजावणीपासूनच या योजनेत असंख्य त्रुटी होत्या. 6 वर्ष लोटली तरी या त्या दूर झाल्याच नाहीत. पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तेव्हाचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेतल्या वंचित शेतकऱ्यांना लाभ देण्याची घोषणा केली, मात्र ती तसेच शासकीय आदेश अद्यापही निघालेले नाहीत, हे वास्तव आहे. त्याच अधिवेशनात बोगस बियाण्यांमुळे होणारी फसवणूक, लूट व शेतकऱ्यांची आत्महत्या याबाबत आमदारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर या संदर्भात राज्य सरकार नवा कायदा करणार असल्याचं आश्वासन फडणवीस सरकारने दिलेलं होतं, पण तेही अद्याप पूर्ण करण्यात आलेलं नाही. हे आपण पाहणार आहोत का नाही हाही आपला प्रश्न आहे. महाराष्ट्र वॉटर ग्रीडची स्थापना ही देखील अशीच एक योजना होती. महाराष्ट्र भाजपच्या 2019च्या जाहीरनाम्यात ती होती. हा नद्याजोड प्रकल्प इतकाच महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. 4 ऑक्टोबर 2016च्या मंत्रिमंडळ बैठकीत अंदाजे 34,000 कोटी रुपयाचा मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पास मंजुरी दिली गेली होती.
मराठवाड्यातील एकूण 11 जलाशय तसेच उजनी जलाशयातून जलवाहिनी टाकल्यानंतर त्यातून पिण्याचे तसेच उद्योग व कृषी क्षेत्रासाठी पाणी देता येणार असल्याचे सांगितले गेले. मात्र केंद्राच्या जलशक्ती मंत्रालयाने पिण्याच्या पाण्याशिवाय इतर पाण्यासाठी निधी देता येणार नाही असं स्पष्ट केलं. दरम्यान राज्य सरकारने इस्रायलच्या मेकारोटा डेव्हलपमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीशी करार केला होता. जलशक्ती मंत्रालयाच्या भूमिकेनंतर मेकारोटा कंपनीकडून विविध 6 प्रकल्प अहवाल मागवले गेले. प्रकल्पात 10% बदल करून राज्याने पुन्हा परवानगी दिली. प्रकल्पाच्या निविदा 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी निघाल्या होत्या. म्हणजे निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकारचे अर्थमंत्री अजित पवार यांनी हा प्रकल्प अव्यवहार्य ठरवून निधी नाकारला. ते सरकार पाडून स्थापन करण्यात आलेल्या महायुती सरकारच्या 2022 सालच्या पंचामृत अर्थसंकल्पात अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर प्रकल्पातून उद्योग आणि कृषी पाणी पुरवठा काढून टाकत केवळ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे इतपत ही योजना मर्यादित केली. तरी देखील केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने निधी दिला नाही हे वास्तव आहे. केंद्रीय अर्थसंकल्पातून इतका मोठा निधी देता येत नाही. केंद्राच्या जलजीवन मिशनमध्येही यासाठी तरतूद नाही. त्यामुळे जागतिक बँकेचे कर्ज घेऊन राज्यानेच हा प्रकल्प राबवावा असा सल्ला <clears throat> केंद्रातील भाजप सरकारने यांना दिला. थोडक्यात डबल इंजिन असून देखील गेली 8 वर्ष फक्त आश्वासने आणि घोषणा सुरू आहेत. आणि मग महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची जनता ही अशा नुसत्याच घोषणांना बळी पडत नाही, ती अंमलबजावणीचं सुद्धा मूल्यमापन करते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. आयात निर्यातीच्या धोरणामध्ये सुद्धा राज्याच्या डबल इंजिन सरकारच्या प्रस्तावाचा विचार केंद्र अजिबात करत नाही. केंद्र सरकारने कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी 40% निर्यात शुल्क लागू केले. तेव्हा राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने सरसकट 300 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याचे जाहीर केले. नंतर आधीचा निर्णय फिरवत केवळ 200 क्विंटलच्या मर्यादेत 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर केले. त्यानंतर जवळपास 15 दिवसानंतर तसा अधिकृत शासन निर्णय काढला. सातबाऱ्यावर पीक पाणी नोंद आवश्यक असण्याची अट घालून लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या नगण्य केली. म्हणजे 6 महिने झाले तरीही पात्र कांदा उत्पादकांना अनुदान दिले नाही. जागतिक बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढलेली असताना केंद्राने निर्यात वाढविण्याऐवजी निर्यात शुल्क वाढविले. ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात केंद्राने 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात करण्याचे परिपत्रक काढले. हा कांदा गुजरातमधील मुंद्रा पोर्ट, पिपावाव पोर्ट आणि नावासेवा JNPT पोर्टवरून निर्यात केला गेला. विशेष म्हणजे ही निर्यात NCL द्वारे न करता थेट निर्यातदारकाकरवी केली गेली. शिवाय महाराष्ट्र कांदा उत्पादकांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली गेली. जे एक देश एक कर, एक देश एक निवडणूक अशा फसव्या संकल्पनाचा धुरळा उडवायचा आणि निर्यातीचे धोरण मात्र प्रत्येक राज्यासाठी वेगळे, असे निव्वळ स्वार्थी वर्तन, केंद्र व राज्याचा समन्वय नाही. इथेच राज्य सरकारकडून फक्त घोषणा व आश्वासनेच दिली गेली. केंद्रातील नेते राजकीय प्रचारात डबल इंजिन, ट्रिपल इंजिन वगैरे शब्दप्रयोग करतात, पण जनतेला लाभ मात्र शून्य देतात. महाराष्ट्रातली जनता का निर्बुद्ध आहे आणि ही शिकून अधिक सक्षम झाली नाही पाहिजे यासाठी म्हणून नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही तरतूद होत नसेल आणि लाडकी बहीण योजना हे दाखवून मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर शेतकरी आणि ही महिला सुद्धा शेतकऱ्यांचा आधार असणारी ती आहे आणि कामाच्या दिवसामध्ये, पेरणीच्या दिवसामध्ये ती कागदपत्र जमा करण्यासाठी शहरामध्ये व्यस्त आहे. हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की हे काय आहे, याची अंमलबजावणी कशी होणार आहे आणि 3 महिन्यानंतर हे सगळे कागदपत्र जमा करून त्याची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही तर ही लाडकी बहीण काय करणार? जे अशा पद्धतीने ह्या सगळ्या प्रश्नांचा आपल्याला विचार करावा लागेल. जे गेल्या आठवड्यात राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात ट्रिपल इंजिन राज्य शासनाने दूध उत्पादन शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला. या अनुदानास पात्र होण्याच्या अटी बघितल्या तर संपूर्ण राज्यात केवळ 25%, त्यातही कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनाच या अनुदानाचा लाभ होतो. त्याचे श्रेय गोकुळ दूध संघाच्या नियोजनबद्ध यंत्रणेस आहे. दुसरीकडे लोकसभेत NDAला 17 सदस्य निवडून देणाऱ्या राज्याच्या निर्णयाची दखलही न घेता केंद्राने आयात शुल्क कमी करून 10,000 टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे शेतकरी पाहणार नाहीत का? यामुळे देशांतर्गत बाजारपेठेतील दूध पावडराच्या दरात तीव्र घसरण होईल. साहजिकच यामुळे दुधाचे दर कमी केले जातील. वास्तविक केंद्र सरकारने भेसळयुक्त दूध व भेसळयुक्त दूध पावडर तयार करणाऱ्यावर कठोर कारवाई करून बाजारातील दुधाची कृत्रिम वाढ व टंचाई निर्माण करण्यास पायबंद घातला पाहिजे. त्याऐवजी दूध पावडर आयात करून राज्यातील शेतकऱ्यांच्या आधीच तोट्यात असलेल्या दूध जोडधंद्याला आणखी तोट्यात ढकलण्याचा प्रकार केलेला आहे. त्यामुळे राज्य शासनाची अनुदानाची मलमपट्टी जखम रेड्याला व मलम पालखीला अशा स्वरूपाची आहे हे कळण्या इतका महाराष्ट्रातला शेतकरी सक्षम आहे. महाविकास आघाडीने त्यांच्या 2.5 वर्षाच्या अल्प सत्ता काळात पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान देण्याची महात्मा फुले कर्जमाफी व प्रोत्साहन योजना अंमलात आणली होती. 2020च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाविकास आघाडी सरकारचे अर्थमंत्री अजित पवार यांनी त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केल्याची घोषणा विधानसभेत केली होती. पुढे राज्यात सत्ता बदल झाल्याने योजनेला खीळ बसला. राज्यातील सुमारे 40% पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाची 50,000 रुपये रक्कम अद्याप मिळालेली नाही. महाविकास आघाडीचे तेव्हाचे अर्थमंत्री आता महायुतीतही अर्थमंत्री आहेत. त्यांचेच सहकारी मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात, नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारने मंजूर केले, परंतु सहकार खात्याचे अधिकारी आणि लेखापरीक्षकांच्या उदासीनतेमुळे ते रखडलेले आहे. अंमलबजावणीकडे इतकं दुर्लक्ष होत असेल तर सरकार केवळ लोकप्रिय घोषणा व जाहिरातबाजी करते असं चित्र दिसेल आणि हे चित्र पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला आव्हानात्मक ठरेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सरकारने शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्ती पर्यंतच्या कृषी पंपासाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र आधीच 1,10,000 कोटीची वित्तीय तूट व 20,000 कोटीची महसुली तूट असताना नव्याने जाहीर केलेल्या योजनेसाठी निधी कुठून आणणार याचे उत्तर अर्थसंकल्पात सापडत नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचे धोरण राष्ट्रीय पातळीवर भाजपने अवलंबले नाही तरीही केवळ राज्यापुरती ही घोषणा करण्याचा हेतू सहानुभूती मिळवण्यापलीकडे कोणता असू शकतो हे कळत नाही का, हाही आपला प्रश्न आहे. ऊर्जा मंत्री फडणवीस यांनी मार्च 2023 मध्ये पाणी फाउंडेशन आयोजित फार्मर कॅम्प पारितोषिक वितरण कार्यक्रमात केलेली राज्यातील सर्व कृषी पंपांना दिवसा वीज देण्याची घोषणा आजवर अंमलात आलेली नाही. विशेष म्हणजे ही घोषणा महाराष्ट्र भाजपच्या 2019 मधील विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यातील संकल्पपत्रातील आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या संकल्पपत्रात शेतीला दिवसाचे 12 तास सौर ऊर्जेवर आधारित वीज देण्याचे आश्वासन होते. मात्र राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात राज्यातील वीज निर्मिती घटल्याचे सांगितले आहे.
म्हणजे घोषणेनी प्रश्न मिटत नाहीत, निधी उपलब्ध करणे हा खरा मुद्दा आहे. राज्याची वित्त स्थिती बिघडली नसल्याचे सरकारचे म्हणणे आहे, पण प्रत्येक अधिवेशनातील पुरवणी मागणीचे वाढते आकारमान राज्याची वित्त शिस्त बिघडल्याचे दर्शविते. कर्जावर व्याज व परत व्याजावर व्याज या चक्रात महाराष्ट्रावरचा कर्जाचा डोंगर 8 लाख कोटीवर गेलेला आहे. तेव्हा घोषणापूर्तीसाठीच्या अतिरिक्त निधीचे काय हे स्पष्ट होत नसल्याने राज्यात शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ आहे असेच म्हणावे लागेल, असे चित्र आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणावर, देशाच्या राजकारणावर अशाच पद्धतीने आपण चर्चा करत असतो. या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपलं काय मत आहे ते आपण कमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद. जय हिंद.